नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण नऊ, भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार ह्या बाजारांच्या संदर्भामध्ये जे नववं प्रकरण आहे त्या नवव्या प्रकरणातील वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या अभ्यासासाठी आपण practice for H S C board exam अशा पद्धतीची एक ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी तयार केलेली आहे. यापूर्वी आपण प्रकरण आठपर्यंत अशाच पद्धतीच्या टेस्ट बनवलेल्या आहेत. ते बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ह्या टेस्ट सोडवलेल्या आहेत आणि अजूनही विद्यार्थी ह्या टेस्ट सोडवतात, जेणेकरून एक मार्काचे प्रश्न त्यांचे क्लिअर व्हावेत. मित्रांनो, यामध्ये आपण सुरुवातीला तुमची थोडीशी बेसिक माहिती या ठिकाणी विचारलेली आहेत. त्यानंतर आपण मेन प्रश्नपत्रिकेला ह्या ठिकाणी सुरुवात करत असतो टेस्टला. त्यामध्ये योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा प्रश्न विचारलेला आहे, तो प्रश्न वाचा. त्याच्या संदर्भामध्ये जे विधानं दिलेले आहेत ते पैकी कुठलं बरोबर विधान आहे ते विधान निवडून या ठिकाणी आपल्याला हे वाक्य पूर्ण करायचे आहे, विधान पूर्ण करायचे. अशा पद्धतीचे एक पाच क्वेश्चन आपण सुरुवातीला घेतलेला आहे. Important question आहे, यापैकीच प्रश्न परीक्षेला येतील. त्यानंतर दुसरा प्रश्न सहसंबंध पूर्ण करा यावरती आधारित आहे. सहसंबंधाचा देखील महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे. नाणे बाजार, अल्पकालीन निधी, दीर्घकालीन निधी यांसारखे हे प्रश्न या ठिकाणी आहेत. एक पार्ट सहसंबंधाचा अनकम्प्लीट असतो आणि दुसरा कंप्लीट भागावरून आपल्याला त्याचा सहसंबंध विचारात घ्यायचा असतो. अशा पद्धतीचे एकूण पाच प्रश्न ह्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्रश्न तिसराही आपण या ठिकाणी घेतलेला आहे, ज्यामध्ये पारिभाषिक शब्द सुचवा अशा पद्धतीचा हा क्वेश्चन आहे. दीर्घकालीन निधी घेण्याचे साधन म्हणून सरकारद्वारे प्रस्तुत केलेले कर्ज साधन त्याला काय म्हणतात त्याच्या संदर्भातली इथं माहिती आहे. अशा पद्धतीने या संकल्पनेवरती आधारित असणारे हे प्रश्न देखील पाच आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द ओळखा या स्वरूपाचा प्रश्न आहे. ह्यामध्ये एखाद्या घटकाच्या संदर्भामध्ये काही शब्द दिले जातात, त्यापैकी कोणता शब्द त्यामध्ये बसत नाही तो आपल्याला ओळखायचा असतो. जसं बँक खात्यांचा प्रकार दिलेला आहे, मग यामध्ये बँक खातं नसलेला कोणता पार्ट आहे तो आपल्याला ओळखायचा, म्हणजे गटात न बसणारा शब्द ह्या ठिकाणी होईल. अशा पद्धतीने मित्रांनो हे प्रश्न आपण ह्या ठिकाणी तयार केलेले गटात न बसणारे पाच क्वेश्चन आहे. हे जे क्वेश्चन आहेत हे Important question आहे. जे ह्या प्रश्नांचे जर तुम्ही रोज टेस्ट सोडवल्या तर तुमचे हे प्रश्न पाठ होऊन जातील आणि परीक्षेमध्ये या प्रश्नांचे उत्तर लिहायला सोपी जातील. म्हणून आपण ह्या टेस्ट पहिल्या प्रश्नाच्या अभ्यासासाठी स्पेशल तयार केलेल्या आहेत. यानंतर प्रश्न थोडक्यात उत्तरे द्या, फरक स्पष्ट करा आणि सविस्तर उत्तर लिहा यांच्या संदर्भात देखील आपण सेपरेट वेगळे व्हिडिओ बनवतोय. त्यामध्ये उत्तर कसे लिहायचे हे पण तुम्हाला सांगतोय, त्याबरोबर त्या उत्तराला गुण कसे डिवाइड होऊन जातात हे देखील त्या ठिकाणी स्पष्ट केले जाते. अशा पद्धतीचे देखील व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत, त्यामुळे तुमचा ह्या विषयाचा अभ्यास परफेक्ट होईल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर तुम्ही इतर विषयांच्या संदर्भातले देखील व्हिडिओ बनवा, तर नक्कीच आपण ते देखील बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या विषय पूर्णपणे नवीन असल्याने जुन्या क्वेश्चन पेपरचा वापर करता येत नाही. कशा पद्धतीचे क्वेश्चन त्यामध्ये येतील ह्या सगळ्या विषयांचा अभ्यास नसल्याने शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट खात्री देऊन सांगता येतील असे क्वेश्चन आपण लगेच बनवू शकत नाही, त्याचा अभ्यास केल्याशिवाय ते शक्य नाही. म्हणून ते व्हिडिओ आपण थोडे पाठीमागे ठेवलेले आहेत. जसजसा ज्या ज्या विषयाचा आपल्याला माहिती मिळेल, त्याचे काही गोष्टी आपल्या लक्षात येतील, त्यानुसार आपण हे व्हिडिओ नंतर बनवणार आहोत. त्यामुळे थोडासा उशीर त्या व्हिडिओला होईल, परंतु बाकीचे व्हिडिओ मात्र आपण या विषयाचे जे परफेक्ट आणि डिटेलमध्ये आहेत ते व्हिडिओ आपण नक्कीच बनवत आहोत. ते व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.